मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रामकृष्ण वेताळ यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. कराडला महारक्तदान शिबिर. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उंब्रज येथील जागृती प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा, वळसे येथील एहसास मतिमंद मुलांचे बालगृह व नागझरी येथील संत रोहिदास प्रतिष्ठान संचलित आश्रमशाळेत विद्यार्थी विद्यार्थिनींना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यासह कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांनी स्वतः रक्तदान करीत सामाजिक कर्तव्य पार पडले. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात विक्रमी रक्तदान झाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.